तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. गेली 2.5 महिन्यांपूर्वी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे कीर्तनादरम्यान माझ्यावर हल्ला झाला. त्यावेळी आमदार अमोल खताळ माझ्या पाठीशी उभे राहिले. मात्र आता हिंदूंनी हिंदूंच्या विरोधात लढू नये असं सांगत माझ्यावर हल्ला केलेल्या विरोधातील गुन्हे मागे घेण्याची मागणी संग्राम बापू भंडारे यांनी केली आहे. आज संगमनेर शहरामध्ये आमदार अमोल खताळ यांचे बंधू स्वर्गीय संदीप खताळ यांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं आयोजित कीर्तनात ते बोलत होते. गेली 2.5 महिन्यांपूर्वी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात गोंधळ झाला. यावेळी संग्राम बापू भंडारे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप करत अनेकांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर संग्राम बापू आज पुन्हा संगमनेरात आले होते. आमदार अमोल खताळ यांचे मोठे बंधू स्वर्गीय संदीप खताळ यांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं आयोजित कीर्तनात त्यांनी हे गुन्हे मागे घेण्याचं मोठं वक्तव्य केलंय. आज धर्म टिकवायचा असेल तर हिंदूंनी हिंदूंच्या विरोधात जाऊ नये असं सांगत माझ्यावर हल्ला करणारा देखील हिंदूच होता, त्यामुळे त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्या अशी मागणी त्यांनी आमदार अमोल खताळ आणि घुलेवाडी ग्रामस्थांना केली आहे.
संगमनेरमधील घुलेवाडी गावामध्ये मी कीर्तनाला आलो होतो आणि त्या कीर्तनामध्ये काही व्यक्तिमत्वांनी चालू कीर्तनामध्ये माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रसंग जेव्हा हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना कळाला, अमोलदादांना विचार नाही केला की संग्राम बापू भंडारे आळंदीला राहतो, घुलेवाडी गावामध्ये माझे मतदार राहतात, स्वार्थाचा विचार केला असताना कोण कुठला संग्राम बापू गेला उडत, माझे मतदार मला सांभाळले पाहिजे. पण अमोलदादांनी त्यावेळी कडवट भूमिका घेतली. धर्मावर वार म्हणजे अमोल खताळवर वार आणि धर्मप्रचारकाची बाजू घेतली. शेवटी बघा, राजकारणी माणसं राजकीय समीकरण साधतात, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आता मला धर्माची साथ दिली पाहिजे म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले अमोलदादा खताळ. आणि त्यावेळी जे माझ्या अंगावर धावून आले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. घुलेवाडी ग्रामस्थांनी मला साथ दिली, अमोलदादा खताळांनी साथ दिली, धर्माच्या बाजूने उभे राहिले. पण आज आलोयच आपण सगळे एकत्र, तर त्या घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना आज मी एक विनंती करणार आहे. त्या दिवशी घुलेवाडी गावामध्ये काय त्यांना वाटलं, काय त्यांचा हेतू होता, हे सगळे त्याच्यावर खूप साऱ्या चर्चा झाल्या, ते माझ्यावर धावून आले वगैरे वगैरे, मग पुढचा सगळा प्रकार घडला. पण मी आज या मुद्द्यावर आलोय.
की हिंदूंमध्ये जर फूट पडली तर त्याचा फायदा आजपर्यंत नेहमी शत्रूला झालेला आहे. हिंदू जेव्हा आपापसात भांडला तेव्हा फायदा शत्रूला झाला, गुदगुल्या शत्रूला झाल्या. आणि आज आपण प्रबोधन करताना सांगतोय की हिंदू बांधव कुठं जावा असं वाटत असेल तर त्याने कोर्टाची पायरी चढू नका, त्याने पोलीस स्टेशनची पायरी चढू नका. हिंदूंच्या समस्या हिंदूंमध्ये मिटवा, हिंदूंचे भांडण घरात मिटवा. हे जर आपण लोकांना सांगतोय का आता आमचा हिंदू बांधव कुठे गेला पाहिजे, झालं असेल त्या दिवशी आले माझ्या अंगावर चालून, झालं काय तुमचं सगळं, त्यांच्यावर आज गुन्हे दाखल आहे, त्यांना कोर्टाच्या तारखा सुरू आहे, भले भले कलम त्यांच्या अंगावर पडले. आज हिंदू म्हणून घुलेवाडी ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळांना विनंती करतो, ते पुढचे काय आपले वैरी नाही, ते पण हिंदू कुळात जन्माला आलेले आपले नातेगोत्यातले नातेवाईक आहे, ते गुन्हे मागं घ्या, घ्या मागं. ते जाऊ द्या संदेश की आमचं भांडण हिंदू सोबत कधी नव्हतं आणि पुढे नसणार आहे, आम्ही हिंदूंना सोबत घेऊन चालणार आहे. हा वैरी असता, शत्रू असता, हिंदू धर्म विरोधीच असता, मंदिरात तोडणारे असते, गाई कापणारे असते, तर मग पिडलो असतो. त्यांनी गाई तर नाही ना कापल्या. त्यामुळं अमोलदादांना माझी विनंती आहे, घुलेवाडी ग्रामस्थांना विनंती आहे, बाबांनो शेवटी धर्म टिकवायचा असेल तर धर्मात एकजूट पाहिजे. कोणते असतील मला नाव माहित नाही, PN मामाच म्हणतो मी आजही, मला नाव नाही माहिती, PN मामा, PN मामा. माझी विनंती आहे अमोलदादा, तुमच्या पाया पडतो, काय अहंकार असेल सगळ्या बाजूला फेकून द्यायचा. आणि आज तुम्ही हिंदू धर्मासाठी इतका त्याग केला आतापर्यंत, घुलेवाडीतल्या सगळ्या अरे धर्मासाठी एकत्र आलोय. उद्या असा संदेश जाऊ द्या की कीर्तन माणसाचं भलंच करतं, माणसाचा तोटा करीत नाही. आपल्याकडे म्हटलं जातं भलतिया भावे शरण जाता भेटी आणि पाडी तसे तुटी जन्मव्याधी. आपला इतिहास आहे की साधूकडं वाईट हेतूने जरी गेलं तरी साधू भलंच करतो. हा संदेश आहे ना आपल्याकडं की ते वेगळ्या भावनेने कदाचित आले असतील, पण आपण त्यांच्याकडे हिंदुत्वाच्या भावनेनेच बघितलं पाहिजे. तुम्ही घुलेवाडी ग्रामस्थ अमोलदादा खताळ दोघं निर्णय घ्या, पण माझं मत आहे हिंदूंमधली फूट म्हणजे धर्मातली फूट आहे आणि फायदा शत्रूला आहे. जाऊ द्या, एक चांगला संदेश समाजामध्ये जाऊ द्या आणि ते गुन्हे मागं घ्या. का कोर्टात जायचं, का चक्रा व्हायच्या वर्षानुवर्षांनी, का उमरे झिजवायचे, वकिलांचे का फायदे करायचे, त्यांचा पैसा काय आणि आपला पैसा का, हे सगळं बंद करून टाकायचं. आणि जात पात की करो विदाई, हिंदू हिंदू भाई भाई.
मग जाती पाती सगळं सोडून द्यायचं हिंदू धर्मातल्या. आणि जो हिंदू कुळात जन्माला आला तो मग मराठा असू द्या, वंजारी असू द्या, सुतार असू द्या, माळी असू द्या, तेली असू द्या, मातंग असू द्या, भिल्ल असू द्या, महार असू द्या, हिंदू म्हणून सगळ्यांनी संघटित राहायचं. जो हिंदू हित का काम करेगा वही देश पे राज करेगा. जो हिंदूंना सोबत घेऊन चालेल, हिंदूंच्या हिताचा विचार करत त्याला सोबत घेऊन चालायचं आपल्याला. जे हिंदूंची खोड मोडायला बसले तो दिल्लीतला बॉम्बस्फोट आपल्याला खूप काही शिकवून जातोय. सावध राहा, यांची वळवळ थांबलेली नाही. परिसरात जिथं जिथं तुम्हाला काही संशयास्पद वाटेल ना, लगेच पोलिसांना फोन करा, कळवा इथं मला काहीतरी संशयास्पद वाटतंय. आज लाखो लोकांचा जीव घेण्याचं प्लॅनिंग ती लोक करताय. ते केमिकल मॅटर जर कळालं नसता तर खाद्यपदार्थांमधनं वेगवेगळ्या मार्गातनं विष पेरून माणसं मारायची होती, इतके षडयंत्र आखले गेली. काही शेकडो ते टाइम बॉम्ब पकडले गेले, पण त्याच्यातून अपघातानं तो एक स्फोट झाला दिल्लीत, तरी 13 माणसं मेली, अनेक माणसं हे झाली, ऍडमिट झाली दवाखान्यात जाऊन, हातपाय मोडले लोकांचे. त्यामुळं आपलं काय, आपल्या घरात कोण गेला असं नाही बाबा, हिंदू मेले त्या. त्यामुळं आजूबाजूच्या सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवा, प्रत्येकाची नजर कशी आहे यावर तुमचं लक्ष ठेवा आणि पोलिसांना त्वरित कळवत चला, तर हिंदू सुरक्षित राहणार.
संग्राम महाराज भंडारे यांनी जाहीर मंचावरून आमदार अमोल खताळ यांच्याकडे गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे. या मागणीकडे आमदार अमोल खताळ कशा स्वरूपानं बघतात आणि घुलेवाडी ग्रामस्थांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.